नमस्कार, Gauri puneri kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तर बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी 4-5 बटाटे घेतलेले आहेत उकडून, पण जास्त पण बटाटे आपले असे उकडून घ्यायचे नाहीत, मी असे नॉर्मल उकडून घेतलेले आहेत. सुक्या बटाट्याला फोडणी देण्यासाठी मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सुका बटाटा बनवण्यासाठी बटाट्याचे आपल्याला असे एवढ्या साईजचे काप करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी बटाट्याचे सगळे काप करून घेतलेले आहेत. बटाट्याला फोडणी देण्यासाठी आता आपण याचे वाटण करून घेऊयात. आता आपण बटाट्याला फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देताना गॅसची फ्लेम ही थोडी कमीच ठेवायची, मंद आचेवरती. अगोदर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याला आपण हलक्या हाताने हलवून घेऊया. कढीपत्ता टाकून घ्यायचा, हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं याच्यामध्ये, त्यामुळे बटाट्याला टेस्ट चांगली येते. मिरची चांगली तेलामध्ये भाजून द्यायची. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. सुका बटाटा बनवतोय म्हणल्यावर याच्यामध्ये आपण थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. यामुळे काय होतं, आपला बटाटा दिसायला पण छान दिसतो आणि एकदम चव पण त्याची अशी टेस्टी लागते. हे बघा, हळद जास्त पण नाही टाकायची, नाहीतर जास्त हळद टाकली तर बटाटा आपला कडू लागेल. आता आपण या फोडणीमध्ये कट करून घेतले बटाटे आपण टाकणार आहोत. असे हलक्या हाताने हलवून घ्यायचे. चांगले असे हलक्या हाताने हलवून घेतले ना, बटाट्यांचे तुकडे होत नाहीत. जे आपण काप केलेले आहेत ना, त्या हे असे राहतात. तुम्ही बघू शकता बटाटा हा आपला तेलामध्ये खूप छान असा परतलेला आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅस हा थोडासा मंद आचेवरती ठेवून आपण बटाटा हा 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं, बटाटा हा आपला चांगला वाफलला जातो.
तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपला सुका बटाटा बनवून रेडी झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडली असतील तर आजच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.